नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताचे सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचारी महत्त्वाचा लाभ लागू करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. तर चला सुरू करूया. देशामध्ये निवृत्त झालेल्या कर्मचारी किंवा आता निवृत्त होतील अशा कर्मचारी संख्या फार मोठी असून अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निवृत्त वेतन आणि निवृत्त वेतन मिळणारे अनेक लाभ हे खूप महत्त्वाचे असतात. परंतु जर या संबंधित आताची शासकीय प्रक्रिया जर पाहिली तर यामुळे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्त वेतन इतर लाभ मिळण्यासाठी खूप वेळ होतो व त्याचा मोठा त्रास निवृत्त वेतन झालेल्या कर्मचाऱ्यांना सहन करावा लागतो. यामध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्त वेतनाच्या अनुषंगाने मिळणारी रक्कम वेळेत मिळत नाही व त्यामुळे आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. कारण या संबंधित जी काही सध्याची प्रक्रिया आहे ती संपूर्णपणे मॅन्युअली म्हणजे मानवी हस्तक्षेपाने होत असल्याने याला खूप वेळ लागतो. परंतु यामध्ये आता लेखा कोषागार संचालनालय मुंबई यांच्या माध्यमातून एक ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यात आली आहे व त्यामुळे आता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना वर उल्लेख केलेल्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. याबाबत सविस्तर वृत्त असे आहे की कर्मचारी निवृत्ती वेतन नंतर त्यांना जे काही निवृत्ती वेतन व इतर लाभ मिळतात ते मिळण्यासाठी खूप वेळ होतो व यामुळे निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. त्यामुळे आता कर्मचारी ही समस्या टाळावी, त्यांना मिळणारे निवृत्त वेतन व अनुषंगाने मिळणारी रक्कम अगदी वेळेत त्यांना मिळावी, त्याकरता राज्य शासनाने राज्य पातळीवर सर्व जिल्हा कोषागार कार्यालयात नवीन ऑनलाईन संगणक प्रणाली लागू करण्याचे ठरवले आहे. ही ऑनलाईन प्रणाली 1 सप्टेंबरपासून राज्यातील विदर्भ, मराठवाडा व यानंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये कार्यान्वित केली जाणार आहे. EPPO, EGPO आणि ECPO असे ऑनलाईन प्रणाली असून ती पहिल्या टप्प्यामध्ये मराठवाड्यातील महालेखा कार्यालय 2 नागपूर या कार्यालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच बीड, परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, धाराशिव इत्यादी 8 जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात येणार आहे. तसेच विदर्भातील अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा अशा एकूण 19 जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर ही प्रणाली दुसऱ्या टप्प्यामध्ये महालेखापाल मुंबई कार्यालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये जे 15 जिल्हे येतात त्यामध्ये सुरू करण्यात येणार आहे. कधी सुरू होणार ही प्रणाली? महालेखापाल नागपूर कार्यालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या 19 जिल्ह्यात कोषागार कार्यालयासाठी 1 ऑक्टोबरपासून ही प्रणाली सुरू करण्यात येणार आहे. तर महालेखापाल कार्यालय मुंबई कार्यक्षेत्रात येणाऱ्या 15 जिल्ह्यामध्ये 1 सप्टेंबरपासून लागू केली जाणार आहे. व महत्त्वाचे म्हणजे या संबंधित शासन निर्णय 22 मे 2024 रोजी वित्त विभागाच्या माध्यमातून काढण्यात आला आहे. सध्याची प्रक्रिया ही वेळखाऊ. सध्याची सरकारी अधिकारी कर्मचारी तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी इत्यादी कर्मचाऱ्यांचे निवृत्त वेतनाचे प्रकरण हे संबंधित कार्यालयाच्या प्रमुखाकडे महालेखापाल कार्यालयाकडे पाठवतात व त्यानंतर महालेखापाल कार्यालयाकडून पाठवलेली कागदपत्रे तपासली जातात. परंतु आता ही लांबलचक प्रोसेस टाळणार असून या ऑनलाईन प्रणालीमुळे सेवानिवृत्त कर्मचारी मिळणारे निवृत्त वेतन व इतर आर्थिक लाभ ताबडतोब मिळण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासकीय युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.